नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अख्ख्या मुगाचे डिंकाचे लाडू. अतिशय टेस्टी आणि तेवढेच हेल्दी असे हे लाडू. रोज जर एक लाडू खाल्ला तर आपल्याला दिवसभरात जेवढं प्रोटीन लागणार आहे तर ते या लाडवामधून आपल्याला मिळू शकतं. तर मस्त असे हे अख्ख्या मुगाचे डिंकाचे लाडू. यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे अख्ख्या हिरव्या मुगाचं पीठ. तर अशा पद्धतीचे अख्खे मूग गिरणीतून दळून आणायचे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये देखील याचं पीठ तयार करू शकता. सो आपण लाडवासाठी जसं पीठ तयार करतो तशाच पद्धतीने मी हे गिरणीतून दळून आणलेलं आहे. तर साधारण 2 वाट्या मुगाचं पीठ आहे. याच वाटीने मोजून मी हे 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही इथे घेऊ शकता.